नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात Maharashtra माझा. आज आपण जे आहे एका प्रवासी बोटीवर उभा आहोत आणि ही जी आहे वसईकरांसाठी बातमी चांगली आहे. आज तेरा तारीख उद्घाटनाचा दिवस निश्चित करण्यात आला होता, परंतु हा जे आहे कॅन्सल करण्यात आलेला आहे. परंतु इथे लोक जे आहे ते बातमी ऐकून किंवा त्यांना जेव्हा कळलं तेव्हा ते इथे आले होते आणि त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया देखील जाणून घेतलेली आहे वसईकरांची. परंतु ही महाराष्ट्र सागरी मंडळ Ro ro jetti Vasai येथून जे आहे हे प्रवास सुरू होणार आहे, सागरी प्रवास या बोटीने. आणि इथून भाईंदरला जाण्यासाठी फक्त पंधरा मिनिटं लागतील आणि या पंधरा मिनिटाच्या प्रवासात तुम्ही पाहू शकता की फोर व्हीलर, टू व्हीलर अशा पन्नास गाड्या याच्यातून जे आहे जाऊ शकतात. आणि याचं जे साधारणतः तिकीट जे आहे पन्नास, टू व्हीलरची पन्नास असेल, फोर व्हीलरची एकशे साठ असेल, अशा पद्धतीचे जे इथून फोर व्हीलर टू व्हीलर घेऊन जाण्याचं देखील इथे सुविधा या बोटीने आहे. आणि इथून प्रवाशांसोबत जे आहे आपल्या फोर व्हीलर टू व्हीलर घेऊन जाऊ शकता. तसंच इथून पंधरा मिनिटात तुम्ही जे आहे भाईंदरला पोहोचू शकता आणि भाईंदरवरून तुम्ही जे आहे मुंबईसाठी हा प्रवास मोकळा होणार आहे. असं बघितलं तर जे आहे Vasai नवघर किंवा Vasai वरनं तुम्हाला जाण्यासाठी एकतीस किलोमीटरचा जो प्रवास आहे भाईंदरपर्यंतचा जो आहे तो तुम्हाला करावा लागतो, टू व्हीलरने, फोर व्हीलरने किंवा मोठ्या गाड्या असतील. या ज्या एकतीस किलोमीटरचा जो प्रवास आहे तो इथून थांबणार आहे आणि इथून जे आहे पंधरा मिनिटात होणार आहे. तर हे वसईकरांसाठी मोठी बातमी आहे आणि याचं जे उद्घाटन आहे ते सोळा तारखेला होणार आहे अशी प्राथमिक जी बातमी आमच्याकडे आलेली आहे. ही जी बातमी आहे ही वसईकरांसाठी सुखरूप आणि जी आहे आनंदाची बातमी आहे आणि वसईकर याला घेऊन खूप आनंदी आहेत. तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.
मी जोसेफ गोन्सालिस उर्फ जॉलीजो, मी गिरीजला राहतो. परंतु आता आम्हाला बातमी मिळाली त्यानुसार आम्ही इकडे बघायला आलो की आजपासून आपली बोटिंगची सोय सुरू होते Vasai पासून भाईंदरपर्यंत. तर आम्ही खूप मोठ्या आशेने आलो होतो, परंतु आम्हाला फक्त फिरायला जायला नाही मिळालं, कारण ते सांगतात की सो आजची तेरा तारीख तर उद्या आज नाही होणार, ते सोळा तारखेला होणार आहे. पण हे जर झालं सुरू लवकरच झालं तर फार चांगलं होईल, कारण आम्हाला एवढा भाईंदरवरून वळसा घेण्यापेक्षा आपली Vasai वरून जर इथून निघालं तर आम्ही दहा पंधरा मिनिट तिकडे पोहोचू शकतो, गाडी घेऊन जाऊ शकतो. इव्हन मुंबईला सुद्धा जाण्यासाठी टू व्हीलर फोर व्हीलर जाण्यासाठी आम्हाला फार उपयोगी आहे आणि आपल्या सर्व वसईकरांना यांचा फार फायदा होत आहे आणि होणार आहे, याबाबत आम्ही फार आनंदी आहोत. Thank you very much.
जेव्हा आम्ही इथे पाहणी करण्या करण्यासाठी आलो होतो तर येथील जे सागरी अधिकारी असतील किंवा येथील जे प्राथमिक जे इथे काम करत आहेत याची जी पाहणी करणारे अधिकारी होती यांच्याकडून आम्ही माहिती घेतली की हे जे काम आहे हे थोडंसं अधुरं राहिलेलं आहे, त्यामुळे देखील हे सोळा तारखेला वर ढकलण्यात आलेलं आहे याचं उद्घाटन सोहळा जे आहे. पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहे आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.